विरारच्या म्हाडा परिसरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. विरारच्या म्हाडा परिसरामध्ये जिथे अपघातांची संख्या आता वाढायला लागली आहे, तिथे सोमवारी दुपारी एक अपघात झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात काही भीषण नव्हता, अगदी किरकोळ होता, परंतु यामध्ये दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालं असल्याचं पाहायला मिळालं. इतकंच नाही तर म्हाडा परिसरामधील मुख्य जो येण्या जाण्याचा रस्ता आहे त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. दोन गाड्या जे एकमेकांना धडकलेल्या आहेत. एक गाडी वॅगनार गाडी ही सरळ नालासोपाराच्या दिशेने जात होती, त्याचवेळी दुसऱ्या गाडीने येऊन या ठिकाणी त्या गाडीला धडक दिलेली आहे. म्हाडा परिसरामध्ये जिथे वेगाने गाडी चालवल्याने यापूर्वी देखील अपघात झालेले आहेत, त्यावर नियंत्रण आणण्यासाठी कोणतीही उपाययोजना अद्यापही झालेली नाहीये. इतकंच नाही तर या संपूर्ण प्रकारानंतर दोन्ही जे गाडी चालक होते त्यांच्या मालकांमध्ये वादावादी झाली. त्यानंतर देखील या ठिकाणी ज्या गाडीला धडक देण्यात आलेली आहे त्या गाडीमध्ये एक महिला चालक होती, तर ज्या गाडीने धडक दिलेली आहे त्यामध्ये एक तरुण मुलगा जो आहे तो गाडी चालवत होता. या प्रकारानंतर दोन्ही बाजूच्या मालकांकडून लोकांनी येऊन वादावादी सुरू केली, मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. इतकंच नाही तर गाड्यांची धडक झाल्याने, गाडी रस्त्यावर असल्याने या ठिकाणी जवळपास एक ते दीड तास वाहतूक कोंडी होती. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी येऊन दखल घेतली आहे. त्यानंतर दोन्ही गाड्या हे पोलीस ठाण्यात नेण्यात आल्या. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक प्रामुख्याने एक पाय गोष्ट पाहायला मिळते की म्हाडा परिसरामध्ये जिथे अपघातांची संख्या वाढत आहे, तर अपघात नियंत्रणात आणण्यासाठी या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवणं अथवा या ठिकाणी योग्य ती उपाययोजना करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे.